नमस्कार मंडळी, मला असं वाटतं की कोल्हापूरमध्ये नॉनव्हेजनंतर सर्वात जास्त खाल्ला जाणारा पदार्थ आहे तो म्हणजे मिसळ आणि वडापाव. तुमचं यावरती काय मत आहे मला नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर याच झणझणीत मिसळची रेसिपी आज मी तुमच्याशी शेअर करत आहे. ही बनवण्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये आलं, लसूण आणि कोथिंबीर याची पेस्ट करून घेतलेली आहे. त्यानंतर कढई गरम करून त्यामध्ये मिक्स मोडं टाकलेले आहेत. या ठिकाणी मी मटकीची आणि हरभऱ्याची मोडं मिक्स करून त्याचा वापर मिसळ करण्यासाठी करत आहे. तुम्ही फक्त मटकीच्या मोडांचीही मिसळ करू शकता. यावरती थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि ते मी 2 ते 3 मिनटं छान फ्राय करून घेत आहे. ही मोडं छान फ्राय झालेले आहेत. आपण आता कढईमध्ये तेल गरम करूया. हे तेल मी नेहमीपेक्षा थोडं जास्त घेतलेलं आहे आणि त्यामध्ये जिरं टाकलेलं आहे. जिरं टाकून त्यानंतर मी बारीक चिरलेला कांदा टाकलेला आहे. कांदा आपल्याला गोल्डन ब्राऊन होईतोपर्यंत फ्राय करून घ्यायचा आहे. आपला कांदा आता छान गोल्डन ब्राऊन झालेला आहे. यानंतर आपल्याला यामध्ये जी पेस्ट तयार करून घेतली होती आलं, लसूण आणि कोथिंबीरची, ती टाकायची आहे. ही सुद्धा छान फ्राय करून घ्यायची आहे. ही फ्राय झाल्यानंतर आपल्याला यामध्ये बारीक चिरलेला एक मध्यम आकाराचा टोमॅटो टाकायचा आहे. हे सर्व साहित्य मंद आचेवरती आपल्याला छान फ्राय करून घ्यायचं आहे. यानंतर मी मीठ, कांदा लसूण मसाला आणि कलर येण्यासाठी लाल मिरची पावडर टाकलेली आहे. या ठिकाणी मी काश्मीरी लाल मिरची पावडरचा वापर केलेला आहे. तुम्ही तुमच्या घरी असणारी कोणतीही लाल मिरची पावडर टाकू शकता. याने कलर खूप छान येतो. तुम्ही बघू शकता किती छान तेल सुटलेलं आहे. आता यानंतर मी यामध्ये फ्राय केलेली मोडं टाकलेली आहेत. ही मोडंही आपल्याला 5 ते 7 मिनिटं छान मंद गॅसवरती फ्राय करून घ्यायचे आहेत, म्हणजे हे सर्व साहित्य एकजीव होईल. खूप सारे मसाले टाकले म्हणजेच पदार्थ tasty होत असं नाही, तर प्रत्येक साहित्य हे प्रमाणात टाकल्यानंतर त्या पदार्थाची जी चव लागते ती खूप अप्रतिम असते. आता हे सर्व साहित्य एकत्र झाल्यानंतर मी यामध्ये उकळलेलं पाणी टाकणार आहे. उकळलेलं पाणी टाकल्यानंतर 15 ते 20 मिनिटं आपल्याला हे बारीक गॅसवरती शिजवायचं आहे. तुम्ही बघू शकता किती छान कट आलेला आहे. यावरती सगळ्यात शेवटी मी कोथिंबीर टाकून गॅस बंद केलेला आहे. तुमच्या आवडीप्रमाणे ही मिसळ तुम्ही सजवून सर्व करू शकता. रेसिपी आवडली तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.